राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढत आहे. बहुतांश भागात किमान आणि कमाल तापमानात चांगलीच वाढ झाली. मालेगाव येथे मागील चोवीस तासांमधील सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झाली, तर तापमानातील वाढ कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्यात पावसाळी वातावरण निवळल्यानंतर कमाल तापमानात चांगलीच वाढ झाली. काही भागात सध्या सकाळी काहीशी थंडी जाणवत असली तरी सरासरी तापमान जास्त आहे. राज्यातील बहुतांश भागात कमाल तापमानाचा पारा छत्तीस अंश सेल्सिअसच्या पुढे सरकला आहे. तर गेल्या चोवीस तासांमध्ये दोन ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मालेगाव येथे राज्यातील सर्वाधिक चाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे चाळीस अंश सेल्सिअस तापमान होते, असेही हवामान विभागाने स्पष्ट केले. राज्यातील अनेक ठिकाणी कमाल तापमान अडोतीस अंशाच्या पुढे गेले, त्यामुळे उन्हाचा चटका चांगलाच वाढला, तर चांगलाच घामटाही निघत आहे. राज्यात पुढील पाच दिवस हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे उन्हाची ताप चांगलीच वाढू शकते. राज्यात सरासरी तापमानातील वाढ कायम राहू शकते असाही अंदाज हवामान विभागाने दिला. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला फॉलो करायला विसरू नका.